नमस्कार ज्या सुखासाठी नवीन घर किंवा फ्लॅट आपण खरेदी करतो पण त्या घरात जर सतत कलह होते सुख शांती समाधान मिळत नाही तर आपण काय करायचं वास्तुशास्त्रानुसार नवीन घर किंवा फ्लॅटमध्ये जर सर्व काही चांगले होत नसेल तर काही उपायही सांगितलेले आहेत वास्तुशास्त्राचे हे उपाय तुमच्या घरातील अडचणी तणाव दूर करू शकतात त्यामुळे घरात सुख शांती समाधान आणि आनंद कायम राहतो हा उपायने नवीन घराचा वास्तुदोष होईल दूर वास्तुशास्त्रानुसार नवीन घर किंवा फ्लॅटमध्ये प्रवेश करताच कुटुंबातील कोणीतरी आजारी पडेल आणि आजार खूप दिवस राहिला तर गुळाचे दान करा आणि सर्व कुटुंबाला गुळ खाण्यासाठी द्या असे केल्यामुळे घरातील वास्तुदोषही दूर होतो जर नवीन घर किंवा फ्लॅटमध्ये हवा व्यवस्थितपणे येत नसेल तर घरात तमटपणा निर्माण होतो हा एक वास्तुदोष आहे त्यासाठी तुम्ही पांढऱ्या वस्तू जसे दूध साखर तांदूळ तांदूळ कापूर याचे दान करा या उपायाने प्रत्येक कामात मिळेल नशिबाची साथ नवीन घर किंवा फ्लॅटमध्ये प्रवेश केल्यावर तुम्हाला असे वाटले की काहीतरी गडबड होते किंवा अचानक अडचणीचा डोंगर उभा राहत राहतोय तर घरात पिवळ्या रंगाचे पडदे वापरा तसेच संपूर्ण घरात हळदीचे पाणी शिंपडा गुरुग्रहाच्या आशीर्वादाने घरातील अडचणी कमी होईल तसेच तुमच्या जन्मकुंडलीतील गुरुग्रहाची स्थिती मजबूत होईल प्रत्येक कामात नशिबाची साथही मिळेल या उपायाने घरात सुख शांतीही नांदेल सकाळची सूर्याची किरणे घरात येणे शुभ मांडले जाते पण तुमच्या घरात सूर्यप्रकाश येत नसेल फ्लॅटमध्ये अंधार असेल तर घरात वास्तुदोष आहे असं समजायला हवे अशा घरात आजारपण असा निवास असतो यासाठी रात्री लाल मसुराची डाळ घराच्या चार्य कोपऱ्यात पसरवा आणि सकाळी उठून ती बाहेर फेकून द्या त्यामुळे घरातील वास्तुदोष दूर होऊन घरात सुख शांती कायम राहते या उपायाने घरातील आजार पण होईल दूर घरात वारंवार वा समस्या असेल काही कारणाने भीतीमध्ये ओ भिंतीमध्ये ओलावा धरत असेल तर घरात श्वसनाचा समस्या किंवा अस्थमा सारखे आजार होऊ शकतात यावर उपाय म्हणून सोमवारी खिरीचा निवेद्य देवाला अर्पण करा आणि सर्वांना खीर प्रसाद म्हणून द्या असे केल्यामुळे वास्तुदोष दूर होईल या उपायाने वादविवाद पासून मिळेल मुक्ती नवीन घर किंवा फ्लॅटमध्ये प्रवेश करताच नातेवाईकांशी वादविवाद होऊ लागल्यास तांब्याची नाणी दान करा किंवा तांब्याची नाणी नारळासोबत प्रभावित पाण्यात सोडून द्या शक्य झाल्यास एखादा धार्मिक ग्रंथ दान करावा असे केल्यामुळे वास्तुदोष दूर होईल आणि कुटुंबातील सदस्य एकमेकांसोबत मिळून मिसळून राहतील समजा मुलं तुमचं बोलणं ऐकत नसतील किंवा शिक्षणावर लक्ष केंद्रित करत नसतील तर तांब्यावर तयार केलेला सूर्य यंत्र मुख्य दरवाजावर लावा किंवा पूजेच्या ठिकाणी ठेवा आणि त्याची पूजा करा या उपायाने होईल सुटका नवीन घर किंवा फ्लॅटमध्ये प्रवेश करताच आर्थिक समस्याचा सामना करावा लागत असेल किंवा अचानक नोकरीत समस्या येत असेल तर तिळाच्या तेलाचे दान करा आणि शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तिळाचा दिवा प्रज्वलित करा असे केल्यामुळे वास्तुदोष कमी होऊन तुमच्या जीवनातील समस्या कमी होण्यास सुरुवात होईल आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारेल माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ